नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी जाणार आहे चिकन घ्यायला आणि ही माझी गाडीची चावी घेतलेली आहे. आणि आता मी संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. आज शनिवार आहे. गावामध्ये चिकनचे दुकान बंद असतात, त्याच्यामुळे मी आज आमच्या गावाच्या फाट्यावर जाणार आहे. बघतो तिकडे जर चिकनचे दुकान जर उघडे असले तर मी तिकडून एक अर्धा किलो चिकन घेऊन येणार आहे. तर बघत राहा माझा व्हिडिओ आणि कमेंट करा, नक्की करा. तर मित्रांनो, आता सध्या मी आलो आहे नॅशनल हायवे 161 वर. इथे तुम्ही बघू शकता वाहनं जात आहेत मोठे मोठे त्या साईडने. आणि ह्या बघा मावळता सूर्य, किती छान नजारा आहे ना, एकदम मनाला भावला असा. मित्रांनो, आता इथून थोड्या अंतरावर मी जाणार आहे. तिथे एक चिकन शॉप आहे. त्या चिकन शॉपवरून मला एक अर्धा किलो चिकन घ्यायचं आहे आणि मस्तपैकी भाजी बनवून खायची. चला हो गया है ओ मोरे साजना, कैसी ये हो गए. इस कदर प्यार है तुमसे है हम सफर. मी ज्या ट्रकच्या मागे जात आहे ना मित्रांनो, त्या ट्रकच्या मागे काय लिहिलंय, जिस काम में रिस्क हो वो काम हम भी नहीं करते. एक बात अपने भेजे में बिठा लियो डार्लिंग, मौत से हम भी नहीं डरते. वा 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 वा. तर मित्रांनो, इथे माझी आलेली आहे मंजिल. मी आलेला आहे शेख चिकन सेंटरवर आणि इथून मी उचलणार आहे एक अर्धा किलो मटण म्हणजे चिकन. अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन. मी आलो आहे इथे आमच्या गावातल्या शेख चिकन सेंटरवर आणि इथून उचलायचं आपल्याला एक अर्धा किलो चिकन. तर आमचे जे बंधू आहेत, कधी होणार तयार सांगा लवकर.
भाजी केल्यावर मग काय मतलब?
5 मिनिटात लवकर द्या हो, आम्हाला जायचं हो.
हे काय?
पाहू ना, तुम्ही कुठं हे का माझे किती न्यायचं?
एक आंबा.
अर्धा किलो 1 किलो?
तीन पाव.
3 पाव का? वा. तुम्हाला किती न्यायचं रे?
काकांना न्यायचं.
तुला रे आतडे कोणाला?
आतडी नाही. सांगते ना हो.
कोंबड्याला का टाकतो का बकऱ्याला टाकतो का कुत्र्याला?
नाही नाही,
मांजरीच्या पिल्ल्याला का? बर बर. भाई कितना टाइम लगा तेरे को? यार बहुत दूर से आ रहे मैं. तर आमचा जो रहीमी आहे तो म्हणतोय की चिकन कापायला 5 मिनिटं लागतील. बघू तोपर्यंत वाट बघू.
मित्रांनो, गावामध्ये शनिवारी आमच्यानी चिकनचे दुकान बंद राहतात, तर हे फाट्यावरचं दुकान आमचं हे चालू राहते. तुम्ही बघू शकता कस्टमर आलेले आहेत, एकाम्याचे, बोंडाळ्याचे, बोडखीचे. तर एकमेव दुकान आहे जे शनिवारी चालू राहते, है ना रे? मित्रांनो, जोपर्यंत चिकन कापून रेडी होत नाही तोपर्यंत आपण बघून येऊ राजस्थानवरून काही उंट आलेले आहेत आमच्या गावाकडे, ते उंट बघून येऊ. चला मित्रांनो, मी इथून या हवेवरून क्रॉस करून त्या साईडला जाणार आहे. तर इथं वाहन येत इथं तुम्ही बघतोय कोणतं वाहन जरा दूरवर असल्यानंतर मला हा रस्ता क्रॉस करायचा आहे. आणि पलीकडे साईडला काही उंट येत आहे तर ते उंट बघणार आहे मी. चला मग, चले ही जाना है नजर चुरा के यू. तर चला मित्रांनो, या साईडला काही उंट आलेले आहेत बघा, मस्तपैकी काळे पांढरे उंट आहेत. फिर थामी थी साजन तुमने मेरी कलाई की, चले ही जाना है नजर चुरा के यू. तर मित्रांनो, इकडे बघू शकता तुम्ही मोठे मोठ्या राजस्थानचे उंट आलेले आहेत. भैया किधर से आए हो?
हा, आमगाव बसून.
किधर से? खामगाव, हिंगोली का?
नाही, हिंगोली बसून आले.
बरं बरं बरं, वाशिमवर आले का?
हिंगोली ना, वाशिम वाशिम. हा.
मस्त आहे. तुमचे स्वतःचे आहेत?
हा, स्वतःचे.
बरं बरं, मस्त आहे.
बसता का दादा?
हा नाही हो,
बसता? एक व्हिडिओ काढा यार चांगला आमचा.
काढतो ना, सांगा.
राऊंड मारतो ना आम्ही.
फ्रीमध्ये राहून काढता?
हा.
किती घेता पैसे?
तुमचं काय युट्यूबरच आहे का?
एका मुलाला 50 रुपये.
हा युट्यूबवर.
बसता का तुम्ही?
युट्यूबरच आहे का?
हा
बसा ना.
हा, बोलतो ना, आम्ही उंटावाले इथं.
बोला बोला मग, तुम्ही कुठून आले
आम्ही आले इथून वाशिम बसून आले.
आणि किती उंट आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे सात आहे.
सगळे उंटच येते का?
हा, सगळे उंट आहे ते.
बरं बरं
बारक्या मुलांना बसून फेरी करतो आम्ही गावामध्ये.
बरं बरं, मग गावागावी फिरताय का?
संदल वगैरे काय असलं का नाही ना, काय बी संदल असू, लग्नाचा कार्यक्रम असू, त्यानंतर मग काय पण कुछ बी कार्यक्रम, गणेशचा, माताचा काय पण असला ना कार्यक्रम, ती कार्यक्रम करतो आम्ही.
हां हां, बरं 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 बरं. आणि एक तिथपर्यंत राऊंड किती घेता मग?
हा, बारकी मुलं असले तर 30 रुपये, 40 रुपये जसं गाव बसलं तर.
आणि मी जर बसलो तर?
अरे तुम्ही बसा दादा, तुम्हाला काय विषय नाही.
तर मित्रांनो, आज मौका आलेला आहे उंटावर बसण्याचा, उंटाची सवारी करणार आहे मी. चला मग बसवा, एका उंटावर बसवा चला.
हा, चला उंटावर सवारी.
या.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं.
अरे बिलकुल, बसा दादाला उंटावर.
पडणार तर नाही मी
नाही
नाही नाही.
नाही नाही,
हो, कुठून पडणार तुम्ही?
कसं वाटतंय उंटावर बसून दादा तुम्हाला?
आता, बसलो नाही, थांबा बसलो.
थांब ना यार तू यार.
बसल्यावर बरं वाटतं ना. पहिले बसायच्या आधी सांगितल्यावर कसं वाटणार
ये बसले बघा दादा,
बघ जा दादा,
नाही का?
हे काल तोंडाची रस्ते
एक नंबर
हा
अटकली दादा.
है ना?
मस्त वाटते एकदम.
है ना, आता बरोबर वाटतंय.
चला चालू करू आपण.
चला.
चालू.
एकदम झकास उंटाची सवारी, एकदम
येते का राजस्थानची फील येते का?
एकदम मस्त वाटतंय. डुगू डुगू डुगू. चला, एकदम नंबर 1 पाहुणा. हे आमच्या गावची जत्रा आहे आता फेब्रुवारी महिन्यात
हा का?
हा योगी मग.
21 तारखेला. हे काय आमचं गाव, हे आडगाव गाव आहे.
खंडोबाची का?
आणि आता 5 तारखेला, 5 जानेवारीला याच्या कडगावची राहील.
हा
मस्त पैकी. 8 मिनिटं. पहिली वेळेस आहे माझी उंटावर बसलो मी, माहिती आहे.
हा बरोबर बरोबर. चालेल चालेल.
घोड्यावर तर नाही बसलो, पण उंटावर पहिली वेळेस.
देवाची जत्रा आहे आपल्या गावात.
इकडं हे 2 किलोमीटर गाव आहे. बस बस बस, खुश झालं.
नाही का, तुम्ही वर बसून व्हिडिओ काढा वरती अजून.
मित्रांनो, ही माझी पहिली वेळेस होती मी उंटावरची सवारी केलेली आणि खूप मजा आलेली मला. आणि हे आमचे भैया आहेत, वाशिमवर आले होते. तुमचं नाव सांगा ना.
गोविंद बोरसे.
पवन चितोले,
गोविंद बोरसे. हा,
हा
पवन चितोले, चितोले,
चिकोले, पवन चिकोले,
पवन शितुळे. पवन शितुळे.
चितोले, चितोले.
पवन शितोळे. आणि तुमचं?
गोविंद बोरसे, भैया बोरसे, राहुल बोरसे, पाटील येऊ.
रोहित बोरसे, राहुल बोरसे, पाटील. वा, या मित्रांनी मला उंटाची सवारी करून दिली आहे, खूप छान वाटते मला.
पाटील येऊ.
आणि धन्यवाद मित्रांनो तुमचं.
हा बरोबर.
आपला चॅनल सबस्क्राईब करा बरं.
बरं बरं, चालतं चालतं, विषय नाही, विषय नाही, विषय नाही, चला.
बर.
चला चला, आता उतरतो मी. डायरेक्ट पाय ठेवू का?
हा या. आराम
चला
इकडे इकडे दादा. आराम से आराम से आराम से हळू.
कसं वाटलं तुम्हाला?
धन्यवाद, एकदम झकास झकास अनुभव.
तुमची आयडी मारा,
वर टाक वर किती
याच्यावर हे आपले याच्यावर व्हिडिओ येतात आपले. मला वाटलं तुम्ही राजस्थान आले काय.
नाही नाही, राजस्थान
फोटो पण काढून.
त्याच्यामध्ये फोटो निघते. या मित्रांनो,
हे दाबण लागते का?
इकडे या बटे जाणे.
काय गरज नाही दाबाजी.
बटा इकडे या ना, उंटकडे आपल्या.
हो, इकडे या.
हा, असं असं या ना, पुढ नाही.
लेवून बराबर काढतो. साईडला चालेल.
बस, धन्यवाद.
नाही नाही, काय नाही, काय विषय नाही, काय विषय नाही.
नाही देतो मी.
तुम्ही व्हिडिओ काढला, व्हिडिओ अपलोड करा, त्यानंतर आम्हाला एक नंबर घ्या माझा, नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला व्हिडिओ टाका, तेवढंच आमचे पेमेंट झाले समजा.
हो, नक्की नक्की. ठीक आहे, ठीक, बस.
हा.
तर मित्रांनो, आज मी केलेली आहे मजा. जीवनातील हा माझा पहिला अनुभव आहे की मी उंटावर बसून मस्तपैकी मजा केलेली आहे. एक छोटी का होईना पण राईड केलेली आहे. खूप मस्त वाटलं. मला वाटलं होतं राजस्थानमध्ये जाऊन उंटावर बसीन, पण आमच्या गावाकडेच उंट आले होते, तर एकदम मजा आली, एकदम क्लासिक वाटलं.